नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. पीएम सूर्यधर मुफ्त बिजली योजनेच्या माध्यमातून केंद्र सरकारने 1 कोटी घरांवर सोलार रूफटॉप बसवण्याचं उद्दिष्ट ठेवलंय. दरमहा तुमची विजेची गरज सरासरी 100 ते 130 युनिट असेल आणि यासाठी जर तुम्हाला सरासरी 1000 ते 1200 रुपयापर्यंत वीज बिल येत असेल तर तुम्ही तुमच्या वीज बिलाची 2 वर्षाची रक्कम एकदाच भरून किमान पुढील 25 वर्ष मोफत वीज मिळवू शकता. कारण पीएम सूर्यधर मुफ्त बिजली योजनेच्या माध्यमातून केंद्र सरकारने 1 कोटी घरांवर सोलर रूफटॉप बसवण्याचं उद्दिष्ट ठेवलंय. पाहूयात पीएम सूर्यधर मुफ्त बिजली योजना ग्राफिक्सच्या माध्यमातून. पीएम सूर्यधर मुफ्त बिजली योजनेबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 300 युनिटपर्यंत मोफत वीज देण्यासाठी पीएम सूर्यधर मुफ्त बिजली योजनेची नुकतीच घोषणा केली. पीएम सूर्यधर मुफ्त बिजली योजनेसाठी केंद्र सरकारने 75,000 कोटींची तरतूद केली आहे. या योजनेसाठी किमान 130 ते 1000 चौरस फूट क्षेत्रफळाचं छत असणं आवश्यक आहे. भाडेकरूंना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही www.pmsuryadhar.gov.in या संकेतस्थळावर जाऊन पीएम सूर्यधर मुफ्त बिजली योजनेसाठी अर्ज करू शकता. तुम्ही या अर्जामध्ये नमूद केलेल्या छताच्या क्षेत्रफळानुसार आणि तुमच्या गरजेनुसार सोलर पॅनल बसवू शकता. यासाठी सरकारकडून अनुदानही मिळतं. या योजनेसाठी अर्ज केल्यानंतर 30 दिवसांच्या आत अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होतं. ग्राहकांना लागणाऱ्या खर्चावरही अनुदान मिळतं. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.